Hey everyone, welcome to my channel EasyWaliCooking and Vlogs. नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुम्हा सगळ्यांचं आपल्या चॅनलच्या एका नवीन ब्लॉगवर. आज आपण आपल्या या अष्टविनायक यात्रेची सुरुवात होते लेण्याद्रीच्या गिरिजात्मक बाप्पाच्या दर्शनाने. चला तर मग. या प्रवासादरम्यान आपण समृद्धी महामार्गावरून प्रवास करणार आहोत. ठाण्यातील आमणे या गावातून आपण समृद्धी मार्गाला कनेक्ट होणार आहोत. सोप्या भाषेत सांगायचं तर भिवंडीतील वडापे गावातील प्रसिद्ध शँग्रीला रिसॉर्ट किंवा करिश्मा ढाब्यापासून आपल्याला राईट घ्यायचा आहे. समृद्धी महामार्गावरून तीस ते पस्तीस किलोमीटरचा प्रवास करून आपण शहापूर इंटरचेंजला एक्झिट घेणार आहोत. शहापूरला एक्झिट घेतल्यानंतर मुरबाड मार्गे आम्ही माळशेज घाटात येऊन पोहोचलो. पावसाळ्यात माळशेज घाट अतिशय सुंदर दिसतो. मंडळी, तुम्ही पण इथला व्ह्यू एन्जॉय करा. मुंबई ते लेण्याद्री जवळपास एकशे सत्तर किलोमीटरचा हा प्रवास. मुंबईहून सुमारे पाच ते साडेपाच तासात आम्ही लेण्याद्रीला येऊन पोहोचलो. पण मंदिर बंद असल्या कारणाने आम्ही इथूनच जवळ पंधरा किलोमीटरवर असलेल्या ओझर या ठिकाणी जाण्याचा निर्णय घेतला. संध्याकाळी साडेसात वाजता आम्ही ओझरला येऊन पोहोचलो.
नमस्कार मंडळी, आता आम्ही आलो आहोत ओझरला विघ्नेश्वराच्या दर्शनासाठी. आमचा प्लॅन असा होता की लेण्याद्रीला जाऊन गिरिजात्मक बाप्पाचं दर्शन घ्यायचं, पण मिळालेल्या माहितीनुसार संध्याकाळी साडेसहा वाजता मंदिर बंद होतो. त्यामुळे आम्ही आता इथे ओझरला विघ्नेश्वराच्या दर्शनासाठी आलेलो आहोत. तर चला माझ्यासोबत. आता मी जिथे उभी आहे ते ओझरचा पार्किंग एरिया आहे आणि त्याची पार्किंग फी आहे तीस रुपये. आणि अगदी समोरच विघ्नेश्वराचं मंदिर आहे. आता आपण बाप्पाच्या दर्शनासाठी निघालोय, चला माझ्यासोबत. आता इथे समोर जो तुम्ही बघताय तो मंदिराकडे जाण्याचा मार्ग आहे आणि इथे प्रत्येक ठिकाणी हार, फुलं, प्रसादांची दुकानं आहेत जिथून तुम्ही बाप्पासाठी प्रसाद खरेदी करू शकता. चला. मंदिर पहाटे पाचला सुरू होते व रात्री अकरा वाजता बंद होते. पौराणिक कथेनुसार गणपती बाप्पाने या स्थळी विघ्नासूर नावाच्या राक्षसाचा वध केला, त्यामुळे गणपतीच्या या रूपाला विघ्नेश्वर म्हणून संबोधलं जातं. इथली मूर्ती स्वयंभू असून कुकडी नदीच्या तीरावर हे मंदिर वसलेलं आहे. असं म्हटलं जातं की चिमाजी अप्पा यांनी वसईच्या यशस्वी मोहिमेनंतर मंदिराच्या शिखराला सोन्याचं आच्छादन केलं. मंडळी, आम्ही मंदिराच्या परिसरात पोहोचलेलो आहोत. अतिशय सुंदर मंदिर आहे. थोडीफार गर्दी आहे कारण मंदिराच्या गाभाऱ्यात गणेश याग संपन्न होत होता. इथे पोहोचल्यानंतर संध्याकाळच्या आरतीचा आम्हाला लाभ भेटला.
दुसऱ्या दिवशी अंगारक संकष्ट चतुर्थी असल्यामुळे मंदिराला केलेली सुंदर सजावट तुम्ही इथे पाहू शकता. मंडळी, ओझरच्या विघ्नहर गणपतीचं दर्शन झालेलं आहे. बाप्पाचं दर्शन अगदी सुंदररित्या झालंय, आरतीचा लाभ भेटला आहे. आता इथे राहण्याच्या व्यवस्थेबद्दल सांगायचं तर इथे भक्तभवन आहे. आम्ही भक्तभवन क्रमांक तीन मध्ये आमचं रूम बुक केलेला आहे. बाराशे रुपयामध्ये लक्झरी रूम इथे अवेलेबल आहे. जर तुम्ही इथे दर्शनाला येत असाल आणि राहण्याचा प्लॅन असाल तर नक्की इथे येऊन तुम्ही बुक करू शकता. आणि हो, सोबतच इथे महाप्रसादाची देखील व्यवस्था आहे. महाप्रसादाचं कुपन तुम्हाला मिळून जाईल. रात्री साडे दहा पर्यंत कुपन इथे तुम्ही घेऊ शकता आणि महाप्रसादा संपण्या महाप्रसादाची वेळ रात्री अकरा वाजेपर्यंत आहे. इथे रूम बुक करण्यासाठी मंदिराची ऑनलाईन साईट आहे, ज्यावर त्यांनी कॉन्टॅक्ट डिटेल्स दिलेले आहेत. त्यावर कॉल करून आम्ही रूम बुक केले होते. मंदिराची ऑनलाईन साईट आणि कॉन्टॅक्ट डिटेल्स मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेले आहेत. तसेच तुम्हाला I D proof carry करावे लागतील. अतिशय सुंदर भक्तभवन आहे, स्वच्छताही अगदी उत्तम आहे. अशाच प्रकारचे एकूण चार भक्तभवन मंदिर परिसरात आहेत. तसेच प्रायव्हेट लॉजिंग सुद्धा इथे उपलब्ध आहेत. चला मंडळी, आता पटकन रूम टूर करून घेऊया. रूममध्ये चेक इन केल्यानंतर व्यवस्थित फ्रेश वगैरे आम्ही झालो आणि आता इथे आम्ही महाप्रसादाचा लाभ घ्यायला आलो आहोत. तर इथे आम्ही कुपन घेतलेले आहे. पर पर्सन चाळीस रुपये कॉस्ट आहे. कुपन तुम्हाला साडे रात्रीच्या साडे दहा वाजेपर्यंत भेटतील आणि या ठिकाणी महाप्रसादाचा लाभ तुम्ही घेऊ शकता. इथे महाप्रसादाचा लाभ घेण्याचा शेवटची वेळ आहे रात्री अकरा वाजेपर्यंत. तर चला आपण महाप्रसादाचा लाभ घेऊया.
चविष्ट आणि सात्विक जेवणाचा आनंद घेतल्यानंतर आम्ही बाहेर फेरफटका मारायला आलो आहोत. लवकर झोपायचंय कारण दुसऱ्या दिवशीचा प्रवास सुद्धा लांबचा होणार आहे. तर चला मंडळी, भेटूया दुसऱ्या दिवशी. नमस्कार मंडळी, आजचा आपला अष्टविनायक यात्रेचा हा दुसरा दिवस आहे. आमची नाव्या देखील बाप्पाच्या दर्शनासाठी एक्सायटेड आहे. चला मग पटापट नाश्ता करून घेऊया आणि निघूया पुढच्या प्रवासाला. आता आपण कुकडी नदीच्या किनाऱ्यावर आहोत, जिथे संध्याकाळची गंगा आरती संपन्न होते. नमस्कार मंडळी, ओझरच्या विघ्नहर्त्याचं दर्शन घेतल्यानंतर आता आम्ही निघालोय लेण्याद्रीला गिरिजात्मक बाप्पाचं दर्शन घेण्यासाठी. चला. ओझरवरून लेण्याद्रीला जाण्यासाठी जवळपास पंधरा किलोमीटरचं अंतर आहे, जे आपण वीस ते पंचवीस मिनिटात कव्हर करू शकतो. मंडळी, आम्ही लेण्याद्रीला पोहोचलेलो आहोत. इथे आम्ही कार पार्क केली आहे आणि हा खूप मोठा पार्किंग एरिया आहे, जिथे तुम्ही तुमची कार पार्क करू शकता. चला आता माझ्यासोबत बाप्पाच्या दर्शनाला. लेण्याद्रीची टेकडी चढताना जर आपल्यासोबत वयस्कर व्यक्ती असतील तर त्यांच्यासाठी डोलीची व्यवस्था आहे. यासाठी आपल्याला पंधराशे रुपये कॉस्ट आहे, ज्यामध्ये आपल्याला डोलीतून वर नेलं जातं आणि बाप्पाचं दर्शन झाल्यानंतर पुन्हा खाली सोडलं जातं. इथे तिकीट काउंटरवर आपल्याला तिकीट्स घ्यावे लागतात, ज्या लेण्यांच्या असतात आणि त्यांची कॉस्ट आहे पंचवीस रुपये. लेण्याद्री म्हणजेच लेण्यांचा डोंगर. येथे एकूण तीस लेण्या आहेत आणि या लेण्यांपैकी सातव्या लेणीत गणपती बाप्पाचं मंदिर आहे. असं म्हटलं जातं की येथील गुहा साधारण अडीच हजार वर्षापूर्वीची आहे.
मंडळी, पायऱ्या चढताना आम्ही तर बाबा थकत होतो, पण तुम्ही नाव्याला बघू शकता किती एक्सायटेड आहे ती पायऱ्या चढण्यासाठी. इथे एक सांगायचं आहे की इथल्या माकडांपासून सावध राहा, कारण तुमच्या हातात जर काही सामानाच्या पिशव्या असतील किंवा खाऊ असेल, अगदी पाण्याची बाटली देखील असेल तरी इथली माकडं खेचून घेऊन जातात.
मंडळी, सुमारे दोनशे त्र्याऐंशी पायऱ्या चढून आपण लेण्याद्री गड सर केलेला आहे. आता जाऊया गिरिजात्मज बाप्पाच्या दर्शनाला.
गिरिजात्मकाचं मंदिर साध्या दगडी बांधकामाचं असून सभामंडप व गाभारा अशा दोन भागात विभागलेलं आहे.
गिरिजात्मज म्हणजेच देवी पार्वतीचा पुत्र म्हणून तो गिरिजात्मज.
मान्यतेनुसार देवी पार्वतीने येथे तप करून गणेशाला पुत्र रूपात प्राप्त केले, म्हणूनच या गणपतीला गिरिजात्मक म्हणजेच गिरिजेचा पुत्र हे नाव मिळाले.
मंडळी, आमचं छान असं दर्शन झालेलं आहे. आता आम्ही निघतोय पुढील बाप्पाचं दर्शन करण्यासाठी, जे असेल रांजणगावला.
मंडळी, आपल्या अष्टविनायक यात्रेचा पहिला भाग इथे संपलेला आहे. पुढील भागात आपण रांजणगाव, मोरगाव आणि सिद्धटेकच्या बाप्पांचं दर्शन घेणार आहोत. या व्हिडिओप्रमाणेच पुढच्या व्हिडिओत देखील जमेल तेवढी माहिती देण्याचा मी प्रयत्न करेन. जर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, कमेंट, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया पुढच्या भागात लवकरच. तोपर्यंत बाय बाय.